कल्याणमधील शारदा मंदिर हायस्कूल शाळेच्या विद्यार्थ्यांचे झाले कोल्हापूर दर्शन. शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेची कोल्हापूर शैक्षणिक सहल संपन्न. कल्याण शहरातील नामांकित शारदा मंदिर संस्थेच्या शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेच्या वतीने शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठी नुकतेच पाच जानेवारी ते सात जानेवारी या दरम्यान इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांची कोल्हापूर दर्शन शैक्षणिक सहल आयोजित करण्यात आली होती. शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली देशमुख, पर्यवेक्षिका सुरेखा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सहल समितीच्या उत्कृष्ट नियोजनाने ही सहल संपन्न झाली. तीन दिवसांमध्ये इयत्ता पाचवी ते दहावीच्या तब्बल एकशे वीस विद्यार्थ्यांनी आणि पंचवीस शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील कोल्हापूर शहर आणि परिसरातील अनेक ऐतिहासिक आणि धार्मिक ठिकाणे पाहिली. या सहलीमध्ये आदमापूर येथील बाळूमामांचे भव्य देवालय, कणेरी मठ, खिद्रापूर येथील पुरातन कोपेश्वर मंदिर, नरसोबावाडी येथील श्री दत्त मंदिर, कोल्हापूर शहरातील महालक्ष्मीचे मंदिर, चिन्मय ट्रस्टचा भव्य चिन्मय गणपती, ज्योतिबा देवस्थान आदी ऐतिहासिक आणि धार्मिक ठिकाणांना या शाळेतील विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी भेट दिली. विविध प्रकारची ऐतिहासिक आणि धार्मिक ठिकाणे पाहिल्यानंतर विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये संदर्भीय अभ्यास करण्यासाठी उपयोग होत असतो. या तीन दिवसांमध्ये अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात विद्यार्थ्यांना अनेक व्यावसायिक प्रकल्प सुद्धा दाखवण्यात आले. खास करून कोल्हापूर शहरातील दूध पिशवी तयार करणारा आणि विविध उत्पादने निर्माण करणारा गोकुळ प्रोजेक्ट विद्यार्थ्यांना दाखवण्यात आला. यामध्ये विद्यार्थ्यांना दूध पिशव्या तयार करण्याची तसेच गोकुळ प्रोजेक्ट बद्दलची माहिती मिळाली. दरवर्षी शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेच्या वतीने महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्राबाहेर अनेक ठिकाणांना शैक्षणिक सहलीच्या माध्यमातून भेटी दिल्या जातात. यावर्षी कोल्हापूर शैक्षणिक सहल यशस्वी होण्यासाठी सहल समितीचे अपर्णा कुलकर्णी, स्वाती पालंडे, इंदुमती घाणे, गणेश ठाकूर, गजेंद्र देसले, प्रफुल्ल बोरस बोरसे, भाग्यश्री ठाकूर, हेमंत जाधव, सोनल चिखले, संदीप जोगळेकर यांनी आणि सर्व शिक्षक व कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.